शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा विषय की सोयाबीनमध्ये कोणतं तणनाशक मारलं पाहिजे आणि ते किती दिवसांना मारलं पाहिजे, किती दिवसापर्यंत चालतंय, ही सर्व माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट न करता. बऱ्याच ह्यातमध्ये टिप्स आपण सांगणार आहे, कारण बऱ्याचपैकी काय होतं, आपण औषध वगैरे मारतो पण त्याचा रिझल्ट येत नाही, काय येत नाही, ही सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आपण काय केलेलं आहे यावर्षी की हे तणनाशक थोडंसं चेंज केलेलं आहे. का तर आपल्या ह्याला आता 35 दिवस झालेत या सोयाबीनला. सोयाबीन अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, पण सोयाबीनला 35 दिवस झालेले आहेत आणि या 35 दिवसाच्या सोयाबीनला जे रेग्युलर तणनाशक मारतो त्याचा काही उपयोग होत नाही. तर आपण काय केलेलं आहे, कोरामंडलचं हे छावा म्हणून तणनाशक आहे. या छावा म्हणून जे तणनाशक आहे हे 45 दिवसापर्यंत सोयाबीनला चालतं. ही सगळी तणं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवू. याला झटका थोडासा बसतो पण अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतो. मी गेल्या वर्षीपासून या तणनाशकाचा वापर करतोय, अतिशय चांगला असा रिझल्ट मला गेल्या वर्षीही आलेला होता आणि ह्या वर्षी 100% येणार. मी गेल्या वर्षी 25 दिवसात सोयाबीन असताना मारलेलं होतं, पण यंदा ह्याला आपण मला या सोयाबीनला 35 दिवस झालेले आहेत. पाऊस सारखा सतत येतोय. आपण हे पाऊस झिरझिर थोडासा आहे, मध्ये आधी उघडतंय, त्याच्यातच आपण तणनाशक मारतोय. आता सध्या पाऊस उघडला आहे तर ह्याच्यातच आपण तणनाशक मारतोय. आणि तणनाशक मारताना हे छावा हे तणनाशक आहे ते 55 मिली, 50 ते 55 मिली आपण हे एका पंपाला घेतलं पाहिजे. हे सरासरी एकरी 7 ते 8 पंप झाले पाहिजे, जास्त पण फवारून उपयोग नाही. आणि त्याच्याबरोबर झिंक सुद्धा घेणं तेवढंच गरजेचं आहे. झिंक 25 ग्रॅम आपण ह्याच्याबरोबर घ्या, त्याच्यामुळं आपल्या फुटव्याला वगैरे त्याचा फायदा होतो. आणि झिंकमुळं त्याचा पिवळापणा अजिबात येत नाही, थोडा झटका बसू त्यात पिवळापणा सगळा निघून जातो. आणि हे जे कोरामंडलचं छावा हे तणनाशक आहे, ह्याचा फायदा काय आहे की तण तर मरतंय आणि दुसरी गोष्ट ह्या तणनाशकामुळं यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण असल्यामुळं कंटेन आहे फॉस्फरसचा, त्याच्यामुळं फुटवे जे आपले निघत नाहीत ते सुद्धा फुटवे निघतात आणि प्लांट ग्रोथ करून फुटव्याची संख्या वाढवून फुटवे जास्त निघाले की फळधारणा जास्त होते. आणि त्याच्याबरोबर आपण झिंक दिलेलं आहे. झिंक पंपाला 25 ग्रॅम घेणं अतिशय गरजेचं आहे. ह्याच्याबरोबर जर घेतलं तर आपलं पीक हिरवगार वगैरे राहून फुटव्याची संख्या चांगली होते. आपलं हे अशा पद्धतीचं आता तण आहे आणि हवा वगैरे जास्त जर सुटत असेल तर नवजर खाली धरूनच औषध मारणं गरजेचं आहे, कारण वाऱ्याबरोबर तणनाशक लांब जातं, त्याच्यामुळं त्याचा इफेक्ट पडत नाही आणि माणसं म्हणतात तणनाशक मारूनसुद्धा तण मेलं नाही. दुसरी गोष्ट, आपण पाणी घेतो ते खडूळ पाणी अजिबात घेऊ नका. पाणी घेताना एकदम चांगल्या पद्धतीचं पाणी घ्या, pH कमी असलेलं, किंवा अर्धा लिंबू त्याच्यामध्ये आपण अर्धा लिंबू त्या पाण्यामध्ये टाकून pH कमी करूनच आपण तणनाशक मारलं पाहिजे, अन्यथा तणाचा यात फायदा होणार नाही. आणि तणनाशकाबरोबर कुठलेही बाकीचे खतं वगैरे काही टाकू नका. तणनाशक मारल्यानंतर ना 3 दिवसात या तणाचा पूर्ण नायनाट होतोय. कोरामंडलचं तणनाशक अतिशय एक नंबर आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी या तणनाशक मारावं, कारण अतिशय चांगला असा रिझल्ट आहे. आम्ही भरपूर अशी तणनाशक मारतो, पण त्याच्यापेक्षा ह्या तणनाशकाचा अतिशय चांगला असा रिझल्ट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, हे भुईमुग पिकाला सुद्धा चालतं. भुईमुगाला 45 ते 50 मिली, 45 मिलीच घ्या, चांगला रिझल्ट ह्याचा सुद्धा येत असतो. अशा पद्धतीने आपण तणनाशक जर मारलं, हे बघा तुम्हाला दिसतंय तण किती आहे ते. आणि या तणाचा एक 5 ते 6 दिवसात पूर्ण नायनाट होणार आहे. परत व्हिडिओ आपण टाकणार आहे यामध्ये की तणनाशक किती मेलं आहे आणि त्याच्या फुटव्याची संख्या वगैरे या तणनाशकामुळं काय झालेली आहे, ही सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या वेळेला देऊ. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नवनवीन माहितीसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर.